जे कोणी सत्यमेव जयतेसाठी लढतात, या देशासाठी लढतात, लोकशाहीसाठी लढतात, त्यांना असं हैराण केलं जात आहे. आज राजकारणी लोकांना केलं जात आहे, उद्या तुम्हाला पण केलं जाईल. त्या लोकांना अटक केली जाते, हैराण केलं जात आहे, कारण एनडीए मध्ये जे तीन मित्र पक्ष आहेत, ईडी, IT, CBI, आता तेवढेच त्यांचे मित्र राहिलेले आहेत. थोडी मजा बर्फाची घेऊ दे त्यांना थंड हवेत, मग हवा गरम कशी करायची आम्हाला बरोबर माहिती आहे. आम्ही सांगितलेलं आहे की जे देशभक्त आहेत, जे लोक सत्यासाठी लढत असतात, त्या लोकांना अटक केली जाते, हैराण केलं जाते, कारण एनडीए मध्ये जे तीन मित्र पक्ष आहेत, ईडी, IT, CBI, आता तेवढेच त्यांचे मित्र राहिलेले आहेत. मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे, काल देखील सांगितलं आहे की जेवढी हुकुमशाही, जेवढा हुकुमशाह, जेवढं राजवट ही पोकळ असते, डरपोक असतात, तेवढी हे एजन्सीचा वापर करतात. मग तुम्ही अगदी हिटलरपासून कोणी पहा, ईस्ट जर्मनीमध्ये देखील तसंच झालं होतं. जगभरात जिथे जिथे हुकुमशाह आहेत आणि ज्यांची हुकुमशाही आता संपायला येते, जी राजवट संपायला येते, ते असा सगळा वापर करतात. त्यांना करू दे, पण देश त्यांना बरोबर उत्तर देईल.
दुसरीकडे आपण पाहिलं तर राजन साळवी यांच्यावर देखील एसीबीची कारवाई चालू झालेली आहे.
बरोबर आहे, ते आहे आमच्या वायकर साहेबांवर केलेली आहे. मुख्य गोष्ट हीच आहे की जे कोणी सत्यमेव जयतेसाठी लढतात, या देशासाठी लढतात, लोकशाहीसाठी लढतात, त्यांना असं हैराण केलं जात आहे. आज राजकारणी लोकांना केलं जात आहे, उद्या तुम्हाला पण केलं जाईल.
कुठेतरी असं वाटत नाही का जनताच्या न्यायालयात आपण गेल्यानंतर या सगळ्या कारवायांना सुरुवात झालेली आहे कुठेतरी आपल्याला?
अगदी बरोबर विषयावर तुम्ही बोट ठेवलेला आहे. जनताची अदालत जी आम्ही घेतली परवा, त्याच्यात अध्यक्ष जे लवादाचे हे म्हणून काम करत होते, जज म्हणून काम करतायत राहुल नार्वेकर, ते जसं खोटं बोलत होते, त्यांचं सगळं जे असत्य आहे ते आम्ही लोकांसमोर आणलं. जे काही इलेक्शन कमिशन नावाचा जो फ्रॉड आपल्या देशात आहे त्याला आम्ही दाखवलं सत्य काय आहे. त्याच्यानंतर ह्या सगळ्या कारवाई आलेल्या आहेत. भाजपचं जे खोटं बोलणं होतं ते आम्ही लोकांसमोर आणलेलं आहे.
दावोसबद्दल आपण वारंवार ट्विट करत होतात, माहिती समोर आणत होतात. 70,000 कोटींचे आता करार झाल्याचं ते म्हणत आहेत. काय सांगाल?
बरोबर, डॅवोसमध्ये दोन पत्रकारांना पण नेलेलं आहे, एक दोन अजून मित्र आणि दोन तीन दलाल नेलेले आहेत. असो, हे सगळं आमच्याकडे फोटोज वगैरे सगळं आलेलं आहे आणि त्याच्यावर आम्ही खुलासा ते परत आल्यानंतर करू. थोडी मजा बर्फाची घेऊ दे त्यांना थंड हवेत, मग हवा गरम कशी करायची आम्हाला बरोबर माहिती आहे. सगळे डायव्होर्सचे करार जे आहेत त्याच्याबद्दल माहिती आहे, मागच्या वर्षीची आणि ह्या वर्षीची, ती आम्ही करू बरोबर.